जय हिंद मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आणखी एका व्हिडिओमध्ये. तर आपण बघतोय मराठी व्याकरण आणि त्यामध्ये आपलं सुरू आहे तर काय, तर काळ, बरोबर आहे का नाही? तर काळाचे नाही का एकूण किती प्रकार पडतात हे आपण बघितलं तर तीन प्रकार आहे मुख्य, जे की आहे वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. त्यामध्ये आपलं वर्तमान काळ बघून झालाय, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे. तर आता आपण बघतोय भूतकाळ आणि वर्तमान काळाचे नाही का चार उपप्रकारही झाले. तर या ठिकाणी आपण आज भूतकाळातले जे काही उपप्रकार आहेत चार, तर ते आपण या ठिकाणी बघणार आहोत विथ एक्झाम्पल. ठीक आहे. तर सगळ्यात पहिले आता भूतकाळ. भूतकाळ म्हणजे काय या ठिकाणी आपल्याला माहित पाहिजे. भूतकाळ म्हणजे काय, तर एखादी क्रिया किंवा एखादी घटना ही नाही का होऊन गेलेली आहे किंवा झालेली आहे, तर त्याला म्हणतात भूतकाळ, बरोबर आहे का नाही? अशा बऱ्याच घटना असतात ज्या की नाही का आपल्याला आठवतात कधी फ्युचरमध्ये, ज्या की होऊन गेलेल्या आहे. की जसं की तुझा ब्रेकअप जर झालेला असेल तर तू काय म्हणतो, यार ती मला सोडून गेली आणि तुला तुला आता तिची आठवण येते, तर तू मग काय म्हणतो, हा आम्ही फिरायला जायचो किंवा ती मला भेटायला यायची, आहे की नाही? म्हणजे ज्या घटना होऊन गेलेल्या आहेत त्याबद्दल तू आता सांगतोय, तर तो आहे म्हणजे भूतकाळ. तर मग तुझा जर हुशार मित्र असेल तर तू तुला काय म्हणतो, अरे मित्रा <clears throat> जाऊ दे, कशाला नादी लागतो, ज्या गोष्टी होऊन गेल्या, तू भूतकाळ झालाय, जमा झालाय त्या गोष्टी, तर त्याचा विचार करू नको, आपल्याकडे खूप साऱ्या संधी आहे, अभ्यास कर, काहीतरी कर, <clears throat> मोठा हो, म्हणजे मग नंतर तिला पण पस्तावा येईल की बाबा आपण नसतं सोडलं त्याला तर बरं झालं असतं, आहे की नाही? तर <clears throat> या आहे भूतकाळ. तर यामधले नाही का आता आपण बघणार आहोत उपप्रकार. तर सगळ्यात पहिला प्रकार आहे साधा भूतकाळ, बरोबर? साधा भूतकाळ. त्याबरोबर दुसरा आहे उपप्रकार अपूर्ण. <clears throat> तर यालाच आपण काय म्हणतो, अपूर्ण किंवा चालू भूतकाळ. म्हणजे ती क्रिया नाही का भूतकाळात पूर्ण झालेली नसते, त्याला म्हणतात अपूर्ण किंवा चालू भूतकाळ. तसंच आहे बघा तिसरं उदाहरण purn bhutkal. म्हणजे भूतकाळात एखादी क्रिया नाही का होऊन गेलेली असते, त्याला म्हणतात purn bhutkal. तसंच नाही का रीती भूतकाळ, म्हणजे भूतकाळात एखादी क्रिया नाही का तू सतत सतत पुन्हा पुन्हा करत असतो किंवा करत असायचा, त्याला म्हणतात रीती भूतकाळ. तर चला आता हे नाही का आपण सगळं नाही का उदाहरणा थ्रू बघू. ठीक आहे. तर सगळ्यात पहिले बघा साधा भूतकाळ. तर साधा भूतकाळ म्हणजे काय, तर एखादी क्रिया ही नाही का होऊन गेली, जस्ट नाही का काही सेकंदापूर्वी मी काय म्हटलो होतो की तू फोनवर बोलायचा, बरोबर आहे का नाही? तर म्हणजे काय, तर ही घटना कशी झाली, तर होऊन गेलेली, बरोबर आहे का नाही? तर त्याला म्हणतात साधा भूतकाळ. तर बघा आता याचं एखादं उदाहरण घेऊ आपण या ठिकाणी.
तर बघा <clears throat> मित्रांनो, या ठिकाणी मी एक उदाहरण घेतलंय. काय तर ती पोलीस झाली. ठीक आहे का नाही? तर बघा म्हणजे कशी आहे क्रिया, कशी झाली आहे तर होऊन गेली आहे, बरोबर आहे का नाही? म्हणजे पोलीस ती व्हायची बाकी आहे का? तर नाही, म्हणजे काय झाली तर झालेली आहे. तर बघा, तू तिला गोळा शिकवत बसला, तू तिला मॅथ शिकवत बसला, मराठी व्याकरण शिकवत बसला आणि तूच नाही का 2-4 मार्कावरून राहिला आणि तिचं काय झालंय, सिलेक्शन झाले, म्हणजे ती पोलीस झालेली आहे. तर हे वाक्य जे आहे ते आहे साध्या भूतकाळाचं, बरोबर. आता दुसरं वाक्य बघा, आता ती पोलीस झाली, मग काय, ती नाचली, नाचली. बघ, तर आता तिचं <clears throat> selection झालंय, मग सिलेक्शन झालं म्हणजे काय असं एन्जॉय तर करणारच, एन्जॉय तर होणारच, आहे का नाही? तर मग ती काय काय करायला लागली आता, तर ती नाचली किंवा ती नाचायला लागली, म्हणजे कसं आहे, नाचणं तिचं झालेलं आहे या ठिकाणी भूतकाळात, आहे का नाही? म्हणून हे जे वाक्य आहे ते आहे साध्या भूतकाळाचं. तर अशा प्रकारे ज्या काही घटना आहेत त्या नाही का होऊन गेलेल्या असतात, तो असतो काळ कोणता, तर तो असतो भूतकाळ, साधा भूतकाळ. ठीक आहे. तर चला आणखी आता पुढचं बघू आपण, अपूर्ण चालू भूतकाळ, अपूर्ण किंवा चालू भूतकाळ. ठीक आहे. तर बघा आता नाही का भूतकाळाचा नाही का जो काही उपप्रकार आहे तर तो दुसरा अपूर्ण चालू भूतकाळ. तर बघा कोणता आहे, अपूर्ण किंवा त्यालाच आपण काय म्हणतो चालू. चालू म्हणजे कसं पूर्ण झालेलं नाही, अपूर्ण एखादी क्रिया, तर तो आहे अपूर्ण चालू भूतकाळ. तर अपूर्ण किंवा चालू भूतकाळ म्हणजे काय, तर एखादी क्रिया नाही का भूतकाळामध्ये ही नाही का अपूर्ण राहिलेली किंवा चालू आहे, तर त्याला काय म्हणतात, तर अपूर्ण किंवा चालू भूतकाळ. तर बघा आता याचं एखादं उदाहरण मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आई, जी की आपली आई असते, आई स्वयंपाक करत होती. तर बघा हे जे काय आहे अपूर्ण किंवा चालू भूतकाळाचं हे उदाहरण आहे. आई स्वयंपाक करत होती म्हणजे आईचा स्वयंपाक पूर्ण झालेला आहे का किंवा पूर्ण होणार आहे का, तर नाही. तर हा भूतकाळामध्ये नाही का म्हणजे पाठीमाग जी घटना घडून गेली तिच्याबद्दल मी सांगतोय की आई नाही का स्वयंपाक काय काय करत होती, तर स्वयंपाक करत होती, म्हणजेच ही क्रिया नाही का या ठिकाणी अपूर्ण आहे किंवा पूर्ण झालेली नाहीये, म्हणून हे जे उदाहरण आहे हे आहे अपूर्ण भूतकाळाचं. ठीक आहे. त्यानंतर आणखी बघा दुसरं एखादं उदाहरण, ती मला भेटायला येत होती. तर बघा, हे एक अपूर्ण भूतकाळाचं एक उदाहरण आहे. तर ती मला भेटायला येत होती, बरोबर. तर भूतकाळात म्हणजे <clears throat> जो काही घडून गेली घटना आहे, पण ती नाही का कशी राहिली होती, अधुरी, किंवा तो सांगतोय ती मला भेटायला येत होती, बरोबर आहे का नाही. तर <clears throat> हे जे काही वाक्य आहे तर हे पण नाही का तुमचं अपूर्ण किंवा चालू भूतकाळाचं आहे, बरोबर आहे का नाही. तर तुझं समजा ब्रेकअप झालंय आणि तू तुझ्या मित्राला सांगतोय की अरे ती मला नाही का भेटायला यायची किंवा येत होती, अशा गोष्टी ज्या आहे तर ते जी घटना नाही का भूतकाळात पूर्ण झालेली नाही, तर ते जे वाक्य दाखवतं तर ते असतं अपूर्ण भूतकाळाचं. तर बघा, या ठिकाणी भूतकाळाचे नाही का दोन उपप्रकार आपण या ठिकाणी बघितले. आता पुढचा जो आहे तो आहे पूर्ण भूतकाळ. कोणता? तर पूर्ण भूतकाळ, ठीक आहे नाही. तर पूर्ण भूतकाळ म्हणजे काय, तर एखादी क्रिया <clears throat> किंवा एखादी घटना जी की नाही का भूतकाळात पूर्ण झाली, कंप्लीट झाली, ते जे वाक्य दाखवतं किंवा त्या ज्या घटनेतून समजतं तर ते आहे पूर्ण भूतकाळ. समजलं का? तर बघा, आता याच्यात नाही का आपण काही उदाहरणं बघू, म्हणजे तुम्हाला नाही का पूर्ण भूतकाळ काय आहे ते नाही का एकदम क्लिअर या ठिकाणी होईल. तर बघा, या ठिकाणी उदाहरण आहे, त्याने पत्र लिहिले होते. तर बघा, आता ही जी काही घटना झाली आहे कशाची, तर पत्र लिहिण्याची, तर ही नाही का भूतकाळामध्ये नाही का पूर्ण झालेली आहे. तर त्याने पत्र लिहिले होते. तर समजा आता काय, आता आपण नाही का कशाबद्दल बोलतो, ब्रेकअप बद्दल आहे का नाही. त्याचं ब्रेकअप झालं, तो काय सांगतोय, मी तिला बोलायचो किंवा ती मला भेटायला यायची, अमुक धमुक तमुक आहे का नाही. जर कुठे भेटायला येत असेल, गार्डन मध्ये भेटायला येत असेल, एका ते अशा हातात हात घालून बसत असेल, जसे की जे काही जोड शब्द आहे ना, बरोबर आहे का, आहे का नाही, त्याने, बरोबर आहे का नाही, हे त्याने हा जो जोड शब्द आहे त्याप्रमाणे नाही का गार्डन मध्ये एका एक हात घालून बसलेले असेल, तर असे कोणी जर तुम्हाला दिसले गार्डन मध्ये तर समजायचं ते काय जोड शब्द आहे, है का नाही. <clears throat> ते दिसल्या दिसल्या तुम्हाला समजलं पाहिजे. तर त्याचबरोबर बघा, आता तो काय म्हणतोय, त्याने पत्र लिहिले होते, म्हणजे कसं, तर ही क्रिया नाही का भूतकाळात त्याची काय झाली, पूर्ण झालेली आहे, बरोबर ना. तर आता काय, आता नाही का काय पत्र लिहायची तुम्हाला काही गरज राहिली का, तर नाही, आहे का नाही. अजून पण पोस्टामध्ये पत्र व्यवहार होतो, पण शक्यतो नाही का आता सगळे कसे ऑनलाईनचा जमाना झालाय, <clears throat> बरोबर ना. ऑनलाईनचा जमाना झाल्यामुळे काय सगळ्या गोष्टी मोबाईलवरती होत्या, सोशल मीडियावरती तुमच्या या ठिकाणी होत असतात, हे का नाही. तर काही पण असो, एखादा मेसेज द्यायचा असेल, लग्नपत्रिका असेल किंवा इतर कोणत्याही गोष्टी असो, तर तुमचं सोशल मीडियावरून होतं, व्हॉट्सअपवरून होतं, त्याचबरोबर इंस्टाग्राम आहे का नाही. इंस्टाग्राम म्हणलं तर आजकालच्या मुलांच्या जीवनातला तो एक एकदम महत्वपूर्ण असा घटक झालेला आहे. त्याच्याशिवाय माणसाला जेवण पण जात नाही किंवा जेवण नाही दिलं तरी पण चालेल, <clears throat> अशी ती घटना आहे किंवा असं ते तुमचं सोशल मीडिया ऍप आहे, तर असं ते इंस्टाग्रामचं ऍप आहे, बरोबर ना. तर एखादे जर समजा कॉलेजला तू असेल आणि तुला एखादी पोरगी दिसली आणि वाटलं बुवा आता हिचं प्रोफाईल किंवा हिच्या संग बोलायचं कसं, तर तू काय करणार? पहिलं नाही का तिचं नाव वगैरे माहिती करून घेणार, मग इंस्टाग्रामवरती लगेच सर्च करणार की हा तर ह्या नावाचे अकाउंट किती आहे आणि त्या अकाउंटला तू सिलेक्ट करणार. त्यानंतर नाही का हळूच मेसेजमध्ये जाणार किंवा रिक्वेस्ट पाठवणार, फ्रेंड रिक्वेस्ट आहे का नाही. मग तिथून एक हळूच टिंब, एक टिंब टाकला तर पाहतो बा रिप्लाय वगैरे भेटतो का नाही. त्याच्यानंतर जर नाही भेटला तर आणखी दोन टिंब, <clears throat> आणि जर वाटलंच आणखी थोडी डेअरिंग झाली तर मग तू पाठवणार हाय. काय पाठवणार? हाय. म्हणजे हायचा जर रिप्लाय आला तर बस तुझं जुगाड जमलं आणि तुझ्या जीवनाचं त्या ठिकाणी वाटोळं झालं, बरोबर आहे का नाही? त्यामुळे भाऊ हे सोशल मीडिया जेवढं वाटतं चांगलं तेवढंच नाही का बेकार पण आहे. <clears throat> आणि आजकाल तर घरात प्रत्येकाच्या घरात आणि प्रत्येकाजवळ नाही का मोबाईल आहे आणि त्या मोबाईलमध्ये सगळे धुंद असतं, गुंग असतं आणि <clears throat> काय म्हणतात ऑनलाईन अभ्यास चालू आहे, ऑनलाईन हे चालू आहे, ते चालू आहे, पण बाकीच्या गोष्टी दुसऱ्या चालू असतात. हे नाही का आपल्या म्हणजे आता बघा मला काय म्हणायचं ते तुम्ही समजून घ्या. तर अशा गोष्टी आहे. तर इथून जी सुरुवात तर सुरू होती, तर बघा यामध्ये आणखीनच सोशल मीडियामध्ये जर म्हणलं तर इन्स्टावरती तुमचे लॉंग डिस्टन्स रिलेशन पण तयार होत्या. तर त्यावरती आपण एखाद्या वेळेस नेक्स्ट टाइम बोलू, कारण विषय आणखी थोडा लांब जातोय, त्यामुळे <clears throat> उदाहरणाकडे येऊ आपण. तर बघा त्याने पत्र लिहिले होते हे आहे पूर्ण भूतकाळाचं तुमचं वाक्य या ठिकाणी. बघा आणखी एखादं उदाहरण घेतोय म्हणजे तुम्हाला नाही का चांगल्या पद्धतीने पूर्ण भूतकाळ जो आहे तो समजून जाईल. तर बघा ती जेवली होती. तर बघा ती जेवली होती म्हणजे नाही का भूतकाळात नाही का एखादी क्रिया पूर्ण झालेली आहे तिला आपण पूर्ण भूतकाळ म्हणतो. तर त्याचं वाक्य बघा ती जेवली होती म्हणजे कसं आहे तर तिचं जेवण नाही का पूर्ण झालं होतं. एखाद्या दिवशी जर समजा तिचे आणि तुझे भांडणं झाले आणि ती तिकडं नाही का दाबून खायची आणि तू इकडे उपाशी राहायचा, बरोबर आहे का नाही. आणि फोन जर समजा झालाच यदा कदाचित तर मग ती म्हणायची की मी अजून तर जेवले नाही बाबू, तू जेवला का, <clears throat> आणि मी तो उपाशीच आहे आणि इकडे तिनं दाबून आणलेलं आहे आणि तू म्हणतो ती जेवली नाही म्हणून मग मी पण जेवणार नाही, मग जेवणार नाही तर मर मग उपाशी <clears throat> तिनं, कारण ती इथं खाऊन बसली आहे का नाही. तर बाबा अशा या गोष्टी आहे की आता सध्या तर तुम्हाला माहितच असेल तो एक ट्रेंड आलेला आहे, बाळा जेवला का. तर मित्रा ह्या गोष्टीच्या मागे लागू नको, कारण ह्या गोष्टींपेक्षा पण नाही का आपली जबाबदारी खूप मोठी आहे. जोपर्यंत आपण ती पूर्ण करत नाही, कारण त्यावरती नाही का आपले सगळेच सगळ्या गोष्टी अवलंबून आहे. जर आपण काही करणार नाही तोपर्यंत नाही का आपल्याला कोणी विचारणार पण नाही. म्हणून नाही का अगोदर करिअर, मग नंतर या बाकीच्या गोष्टी, सगळ्या गोष्टी भेटतात. फक्त नाही का थोडासा नाही का आपल्या संयम पाहिजे. आणि निसर्गाने आपल्याला बनवलं पण असं आहे ना की ज्यावेळेस करिअर असतं त्याच वेळेस नाही का सगळ्या गोष्टी पण नाही का आपल्या जीवनात येत राहत्या. <clears throat> म्हणजेच एका प्रकारचं नाही का आपलं नाही का परीक्षा घेत राहतंय <clears throat> देव, असं म्हणायला काही अडचण नाही की तुम्ही नाही का तुमचं करिअर निवडता की तुमचं नाही का जे काही मौज मजा करण्याचं लाईफ आहे ते निवडतात. जर आता मजा केली तर नंतर तुम्हाला नाही का, <clears throat> जर मित्रांनो आता मजा केली तर नंतर हाल होतील. त्यामुळे आता नाही का हाल होऊ द्या, पण नंतर मग इतर जे दिवस असणार आहे तर ते नाही का मजा करायचे दिवस असणार आहे. तर अशा प्रकारे आपण बघितला पूर्ण भूतकाळ. त्याचबरोबर आता बघा लास्ट भूतकाळामधला नाही का जो शेवटचा उपप्रकार आहे तो म्हणजे रीती भूतकाळ. तर रीती भूतकाळ बघू आपण आणि त्याचे जे काही काही एक्झाम्पल असणार ते पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर चला,
हो, लेडीज खूप छान आल्या. नमस्कार.
Thank you बोल
कोणला?
मला.
तुमचा काय संबंध आहे लेडीज?
नाही का
तुमचीच लेडीज दिसू राहिली.
चला, मला इथं घाम येऊ राहिला.
भविष्य काळात पण तेच असतील ना?
तर बघा मित्रांनो, आता आपण बघणार आहोत रीती भूतकाळ. कोणता? तर रीती. आणि हा नाही का उपप्रकाराचा भूतकाळाच्या उपप्रकाराचा हा चौथा प्रकार आहे रीती भूतकाळ. तर बघा रीती भूतकाळ म्हणजे काय? तर रीती भूतकाळ म्हणजे एखादी क्रिया नाही का भूतकाळात पुन्हा पुन्हा करणे किंवा तिची पुनरावृत्ती जी होत असते त्याला म्हणतात रीती भूतकाळ. आणि रीती भूतकाळ ओळखण्याचा आणखी एक विशेष म्हणजे की रीती भूतकाळामध्ये जे काही काय असेल क्रियापद असेल तर त्याचा शेवट नाही का इकारांताने होतं. तर शेवटच्या शब्दामध्ये किंवा क्रियापदामध्ये क्रियापदाला नाही का ई प्रत्यय हा लागलेला असतो. तर बघा मी नाही का लहानपणी वाक्य घेतो मी एक, लहानपणी मी खोड्या खोड्या करत जाई. जाई म्हणजे ती जाई नाही बरं का रे, कोणती कधी फुलाचं झाड असतं जाई, ती नाही. तर काय म्हणणं आहे, लहानपणी लहानपणी मी नाही का मी खोड्या करत जाई म्हणजे कसं होतं, खोडसळ होतो, म्हणून लहानपणी मी खोड्या करत जाई जाई. तर बघा या ठिकाणी नाही का ह्या शब्दाचं शेवट नाही का इकारांताने झालेला आहे, म्हणून हे अशा प्रकारचे जे वाक्य असतात ते असतात रीती भूतकाळाचे. आणि बघा खोड्या नाही का करत जाई म्हणजे नाही का पुन्हा पुन्हा त्या गोष्टीची नाही का पुनरावृत्ती व्हायची किंवा करत राहायचो खोड्या, आणि आईचे वडिलांचे इतर लोकांचे मार खात राहायचो, घरी भांडणं करत राहायचं, आणत राहायचो आहे का नाही दुसऱ्याचे. तर असं हे उदाहरण आहे रीती भूतकाळाचं. तर आणखी एका दोन उदाहरण घेऊ म्हणजे चांगल्या प्रकारे आपल्याला रीती भूतकाळ या ठिकाणी समजून जाईल. तर बघा तो तो खोटे खोटे बोलत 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 असे असे. तर बघा, तो खोटे बोलत असे, तर भूतकाळात नाही का ही घटना घडली आहे, पण कशी, तर पुन्हा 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 तो खोटं बोलायचा. एखादा मित्र असतो बघा आपला, का त्याला नाही का खोटं बोलायची सवय असते. मग आपण नाही का जर समजा चर्चा चालू असली तर नाही का जी घटना होऊन गेली तिच्याबद्दल सांगताना म्हणतो बघा, तो नाही का खोटारडाच आहे, तो खोटंच बोलत राहतो, खोटंच बोलत असतो, असं जे जे म्हणतो तर तेच बघा तो खोटे बोलत असे. असे म्हणजे काय, तर तो नाही का खोटे बोलण्याचे पुन्हा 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 जेव्हा आपण म्हणजे पुन्हा पुन्हा जो खोटा बोलणारा असतो आणि <clears throat> त्याच्याबद्दल या ठिकाणी बोललोय, तर असं जे वाक्य आहे ते आहे रीती भूतकाळाचं. ठीक आहे की नाही. तर बघा आणखी एक उदाहरण सांगतो मी. मी नदीकाठी नदीकाठी खेळत खेळत असे. तर बघा खेळण्याची क्रिया कुठं होत होती, तर नदीकाठी, आणि कशी तर सतत व्हायची, ती पण कसं तर भूतकाळामध्ये ती क्रिया नाही का पुन्हा पुन्हा घडायची, मी खेळत असे. तर बघा हे जे वाक्य आहे ते आहे तुमचं या ठिकाणी रीती भूतकाळाचं. तर अशा प्रकारे नाही का आपण आज बघितलं या ठिकाणी भूतकाळ आणि भूतकाळाचे जे पडणारे एकूण 4 उपप्रकार आहे ते उदाहरणासह आपण या ठिकाणी आज बघितलं आहे. तर आशा करतो की तुम्हाला नाही का या ठिकाणी जो काही भूतकाळ आहे आणि त्याचे जे उपप्रकार जे 4 या ठिकाणी आपण बघितले ते तुम्हाला समजले असेल. तर असाच आता पुढचा व्हिडिओ जो असेल तो असणार आहे भविष्य काळावरती, तर तो पुढच्या चॅप्टरमध्ये, कारण जर समजा ह्या व्हिडिओत घेतलं तर थोडासा लॉंग होईल, त्यामुळे आपण सेपरेट सेपरेट घेतोय आणि तुमची पण कन्सेप्ट या ठिकाणी क्लिअर होईल. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.